नमस्कार मंडळी, SS Gulve चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज भोपळ्यापासून पुरी कशी तयार करायची हे बघूया. भोपळ्यापासून खूप काही पदार्थ करू शकतो, पण मी आज पुरी बनवणार आहे. पुरी <clears throat> बनवण्यासाठी एक भोपळा घेतला, त्याला स्वच्छ धुवून तो किसून घेतला. किसल्यानंतरही तो धुवून घेतला. मी गव्हाचं पीठ घेतलं, त्यात किसलेला भोपळा टाकला. त्यानंतर हिरवी मिरची, अद्रक, लसूण याची पेस्ट करून त्यामध्ये टाकली, कोथिंबीर टाकली, ओवा घेतला. ओवा टाकल्यानंतर खूप छान चव येते, त्यासाठी आपण ओवा जास्तीत जास्त वापरला आहे. त्यानंतर चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. हळद टाकली आहे. त्यानंतर लाल तिखट, मिरची पावडर. त्यानंतर आपण पुरी लाटून घेऊया. छानपैकी भिजल्या गेल्यानंतर छान पुरी येते लाटता. मग लाटल्यानंतर मी तेल तापवण्यासाठी ठेवलेले होते आणि पुरी घेतली तळायला.
मृगनयनिया हाक दे मला, मृगनयनिया हाक दे मला, रोज मी उभा त्या वाटला.
चला तर मंडळी, आवडले असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. धन्यवाद मंडळी.